नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिकन मसाला पाव. त्यासाठी लागणारं साहित्य, सर्वप्रथम मी इथे पाव घेतलेले आहेत, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टोमॅटो, बारीक चिरलेली शिमला मिरची, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, लिंबाचा रस, बटर, चीज, चिकनचे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत, आगरी कोळी मसाला, गरम मसाला, चिकन मसाला, हळद, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे पॅनमध्ये मी तेल टाकणार आहे. त्यामध्ये थोडंसं बटर, त्याच्यात कांदा टाकणार आहे, चवीनुसार मीठ. आता कांदा चांगला लाल होईपर्यंत आपण शिजवून घ्यायचा आहे. कांदा लाल झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकत आहे, आपली अद्रक लसूणची पेस्ट, हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे मी शिमला मिरची. तर शिमला मिरची शिजत आली आहे. तर ह्यामध्ये मी आपले सगळे मसाले टाकणार आहे. आपला आगरी कोळी मसाला, गरम मसाला, चिकन मसाला आणि हळद. आता मसाला चांगला शिजून घ्यायचा आहे. याच्यात मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी आपले चिकनचे पीस टाकणार आहे. चिकनचे पीस हे बारीकच करून घ्यायचे आहेत.
आता हे चिकन आपल्याला पाच ते सात मिनिटं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे झाकण देऊन. एक पाच ते सात मिनिटाने मस्त आपलं चिकन शिजलेलं आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर आणि लिंबाचा रस ॲड करणार आहे आणि एक दोन ते तीन मिनिटात गॅस बंद करणार आहे. हे पहा, आता हे चिकन आहे ते आपण पावात भरणार आहोत आणि पॅनमध्ये आता बटर टाकायचं आहे आणि हे पाव त्याच्यावर गरम करायचे आहे. वरून पण थोडं बटर लावायचं आहे. गॅस स्लो ठेवायचे आहे. आता हे पाव दोन्ही बाजूनी चांगले शेकून घ्यायचे आहेत. आता मी आपल्या दोन्ही पावांवर चीज वरून किसून घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.